आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्री उत्सवाच्या दुसऱ्या दिवशीही भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी वारकऱ्यांची मांदियाळी पाहायला मिळाली. यावेळी प्रबोधनकार व विनोदाचार्य निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनरूपी सेवेचा आस्वाद भाविकांनी घेतला. यानंतर बाल कीर्तनकारांपासून नामांकित वारकऱ्यांचा आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने यथोचित सन्मान केला गेला. यावेळी भाविकांनी कीर्तनांचा मनमुराद आनंद लुटला.
15 वर्षापूर्वीची स्त्री आजची स्त्री नाहीये, आजची स्त्री नाहीये. 15 वर्षाची स्त्री चूलपुरती मर्यादित होती, मुलं जन्माला घालण्यापुरती मर्यादित होती, गृहस्थाश्रमापुरती मर्यादित होती, अतिथीची सेवा करण्यापुरती मर्यादित होती. आजची स्त्री राष्ट्रपती आहे, आजची स्त्री महापौर आहे, आजची स्त्री नगरसेविका आहे, आजची स्त्री आमदार आहे, आजची स्त्री खासदार आहे, आजची पोरगी SP आहे, आजची पोरगी PSI आहे, आजची पोरगी आमदार आहे. तुम्ही कच्च्या राहिला नाहीत. फक्त तुम्हाला एकच वाक्य सांगतो, मुलींना आयुष्यात तुम्ही किती मोठी भरारी घ्या, किती मोठी भरारी घ्या, किती मोठी भरारी घ्या, पण ईश्वरासारख्या बापाची मान समाजात खाली होईल असं वागू नका. हीच देवीची भक्ती आहे.
रामकृष्ण हरी. प्रथमतः मी या ठिकाणी आनंद चॅरिटेबल ट्रस्ट यांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण आज महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांचे सत्कार होतात, पुरस्कार मिळत असतात, पण या ट्रस्टने, या संस्थेने एक आगळा वेगळा पुरस्कार केलाय, तो म्हणजे वारकऱ्यांचा पुरस्कार केलाय. आणि वारकऱ्याचा पुरस्कार म्हणजे साक्षात माझ्या ज्ञानोबारायाचा, तुकोबारायाचा पुरस्कार आहे. निश्चितच सर्व वारकऱ्यांना आम्ही हा पुरस्कार स्वीकारतोय, म्हणजे सर्व वारकऱ्यांच्या वतीने हा पुरस्कार स्वीकारतोय, सर्व वारकऱ्यांना आनंद आहे. आज समाजामध्ये जर आपण पाहिलं तर अतिशय विषमता दिसते, थोडक्यात अनेक रंग दिसतात, पण तुकोबारायाचं एकच आवाहन आहे. अगदी 16व्या शतकात असेल, ज्ञानोबारायाचं असेल, तुकोबारायाचं असेल, सर्व संतांचं आव्हान आहे की बाबांनो, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. कोणाचा भेदभाव करू नका, कोण अमुक पंथाचा आहे, अमुक संप्रदायाचा आहे, अमुक धर्माचा आहे वगैरे भेदभाव करू नका, कारण तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे या न्यायानं. कारण आज आपण पाहिलं तर ज्ञानोबारायांना समाजानं फार त्रास दिला, तुकोबारायांना त्रास दिला, पण संतांनी त्यांचा कधी हेवा केला नाही. उलट त्यांच्याविषयी बोलत असताना ज्ञानोबाराय म्हणतात की दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, आणि जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. हीच प्रार्थना वारकरी संप्रदायाने विश्वात्मक देवाकडे केलेली आहे. म्हणून मी या ठिकाणी आवाहन करेल की सर्व जनतेने, सर्व समाजाने आपल्या वारकरी संप्रदायाची जी नीतिमूल्य आहेत ती सर्वांनी पाळावीत आणि नामस्मरण करावं, समाजाची सेवा करावी, आईवडिलांची सेवा करावी आणि भेदभाव करू नये.